विधानसभा निवडणूक दोन ते तीन दिवसावर आली आहे. वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक आहे. आता जशी जशी विधानसभा निवडणूक जवळ येते तसं तसं राज्यातील वातावरण हे तापताना तुम्हाला दिसत असेल आणि हे होणारच आहे. पुढील दोन ते तीन दिवस तर अजून कठीण जाणार. आता आज प्रचाराचा ताफा हा थांबणार आहे, म्हणजे आजपासून प्रचार तुम्हाला करता येणार नाही. आज काही तासच उरले आहे, त्यामुळे उद्या उद्यापासून प्रचार करता येणार नाही कोणत्याही नेत्याला. आणि याचमुळे आज राज्यामध्ये फार मोठ्या मोठ्या सभा तुम्हाला होताना दिसेल. आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे भरपूर सभा होताना तुम्हाला दिसेल. परंतु काल शरद पवार यांनी खणखणीत सभा करून एक सांगता सभा केल्याची दिसते, जो शेवटची सभा तुम्ही म्हणू शकता. या प्रकारेच त्यांनी ते कालचं भाषण केलं. त्या सभेमध्ये त्यांनी पक्ष सोडून गेलेल्या सर्वच नेत्यांना एक इशारा दिलाय. काल एका सभेमध्ये बोलताना ते म्हणाले की एकदा रस्ता चुकला, मग ते सख्खे भाऊ असो का कोणीही, एकदा रस्ता चुकला तर त्यांना त्यांची जागा दाखवलीच पाहिजे. साधं सुद्धा नाही पाडायचं, जोरात पाडायचं. पूर्ण पूर्ण महाराष्ट्राला संदेश गेलाच पाहिजे. सर्वांचा नाद करायचा, सर्वांचा नाद करायचा, पण माझा नाद करायचा नाही, अशी जोरदार टीका घोषणा त्यांनी केलेली आहे. तर काल असं जोरदार भाषण शरद पवार यांनी केलं. सर्व पक्षांचे म्हणा, सर्व जनतेचे म्हणा लक्ष आहेच. आगामी विधानसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. यात एकमेकांवर वार होणार, टिप्पणी होणार, सर्व होणार आहे आणि ती होताना आपल्याला दिसते सुद्धा आहे. असं नाही की फक्त एकच पक्ष, एकच युती टीका करताना दिसते, म्हणजे महायुती असो, महाविकास आघाडी असो, अन्य पक्ष असो, अन्य युती असो, सर्व सध्या टीका टिप्पणी करताना आपल्याला दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर ही दुसरी महत्त्वाची लढत आहे. आधी ही लोकसभा निवडणूक तिथे सुद्धा एकमेकांसमोर आले होते. अजित पवार गट आणि शरद पवार गट लोकसभामध्ये एकमेकांसमोर आलेले होते. तिथे बारामतीमध्ये हा केंद्रबिंदू होता बारामती. तर तिथे जर आपण पाहिलं तर सुप्रिया सुळे व सुनेत्रा पवार यांच्यात अत्यंत महत्त्वाची लढत झाली होती व तिथे शरद पवार गट विजयी झालेला होता. आणि आता आहे आगामी विधानसभा निवडणूक. आता तर अजित पवार हे स्वतः रिंगणात उतरलेले, त्यामुळे ही लढत तर अजून अजून महत्त्वाची ठरणार आहे. अजित पवार यांच्यासमोर जर आपण पाहिलं तर शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार हे समोर उभे आहेत, त्यामुळे ही लढत काका पुतण्या अशी महत्त्वाची लढत झालेली आहे सध्या. तिकडे दादा सुद्धा, अजित पवार सुद्धा अत्यंत जोरदार प्रचार करताना आपल्याला दिसले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक, त्यात बारामती मतदारसंघ याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले. तसं पाहिलं तर आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. त्यानंतर वीस नोव्हेंबरला मतदान आहे आणि तेवीस नोव्हेंबरला मतदान हे एकाच टप्प्यात आहे, त्यामुळे तीन दिवसातच तेवीस नोव्हेंबरला निकाल सुद्धा लागणार आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये जे जादू चालली होती शरद पवार यांची, ती विधानसभा निवडणुकीमध्ये चालेल का याकडे पण बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार बाजी मारतात हे सुद्धा पाहणे आहे. तर तुम्हाला काय वाटते, कोण बाजी मारणार बारामतीमधून, युगेंद्र पवार की अजित पवार? व तसेच कोणाची सत्ता येणार, महायुती, महाविकास आघाडी की अन्य कोणती युती? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.